आरोग्यदायी अळूच्या पानांचा उपयोग विविध प्रकारे केला जातो. त्यात या पानांपासून बनणारी अळूवडी हा महाराष्ट्रातील लोकप्रिय स्नॅक आहे. आपण आज अळूवडीची नवीन, खास, सोपी आणि चविष्ट रेसिपी पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आळूवडी आपली अतिशय कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे आणि आपली ही आळूवडी दिसायलाही छान होते आणि चवीलाही अतिशय रुचकर होते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता येथे मी काही आळूची पानं घेतलेली आहेत. पानं थोडीशी मोठी आहेत, पण अळूची वडी करताना अशी काळ्या देठाची पानं निवडून घ्यायची, कारण आळूवडी करण्यासाठी अशी काळ्या देठाची पानंच ही योग्य असतात, कारण त्यामुळे ती घशाला खाजवत नाही आणि आपली आळूवडीही अतिशय कुरकुरीत होते. आता इथे मी सुरीने त्याच्या ज्या शिरा आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर मग आपण लाटण्याने त्या एकसारख्या असं पूर्ण शिरा खाली बसाव्यात म्हणून मी असं ते लाटण्याने थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. सगळ्या बाजूनी पूर्ण पान पण मोठं आहे, त्यामुळे मी त्या सगळ्या शिरा अशा लाटण्याने सगळं फिरवून घेतलं आहे, का जेणेकरून आपल्याला आळूवडी खाताना असं त्या शिरा लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता, त्यामुळे आपली आळूवडी छान अशी कुरकुरीत होते. इथे बघू शकता. आता याच पद्धतीने मी बाकीची पानांचंही अशाच पहिले शिरा काढून मग नंतर ते लाटण्याने व्यवस्थित ते सगळं खाली बसवलेलं आहे शिरा. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आळूवडीला लावण्यासाठी इथं मी मिश्रण तयार करून घेणार आहे. सगळ्यात आधी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, नंतर तांदळाचं पीठ आणि लाल तिखट, हळद, हिंग असं घेतलेलं आहे. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची, लसूणही घेऊ शकता. मिरची, लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आता इथे मी थोडंसं ओवा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला पोटाला त्रास होणार नाही आणि ही आळूची पानं बाधतही नाही त्यामुळे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे मी यामध्ये. याऐवजी तुम्ही गूळ किंवा चिंच असंही टाकू शकता. थोडेसे सफेद तीळ टाकलेले आहे. आणि आता हे मिश्रण भिजवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जे हे पीठ जास्त पातळ पण होणार नाही आणि खूप जाड पण होणार नाही, असं सरबरीत आपल्याला हे पीठ असं भिजवायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे का जेणेकरून ते पीठ व्यवस्थित त्या पानांना लागलं जाईल त्याचं मिश्रण आणि त्या आळूवडी अशा कुरकुरीत नंतर तळल्या जातील. इथे बघू शकता तुम्ही, मी पीठ व्यवस्थित सगळं एकसारखं असं मिक्स करून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पीठ भिजवल्यानंतर मी ते जवळजवळ 20 मिनटं थोडं तसंच झाकून ठेवलेलं होतं. इकडे आपली पाने धुवून निथळायला ठेवलेली होती मी. आता एका चाळणीला मी थोडंसं तेल लावून ठेवलं की जेणेकरून आपलं पानं भरून झाली त्या पिठाने की मग त्या चाळणीवर मी ते वाफायला ठेवणार आहे. इथे पीठ नंतर मी पानांना लावायला घेतले असं. ज्या बाजूने आपण शिरा काढलेल्या आहेत त्याच बाजूने ते पीठ लावायचं आहे सगळं एकसारखं. अशा पद्धतीने सगळ्या पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. इथे एक अतिशय ही सोपी पद्धत आहे की आपल्याला अशी पानं त्याची वळकटी करावी लागत नाही. पानं मोठी असली किंवा फाटलेली असेल तरी आपल्याला असं ते एकावर एक टाकून पीठ लावून घेऊन नंतर आपल्याला त्याचा चौकोनी आकार होईल अशा पद्धतीने फक्त ते आपल्याला एकावर एक त्याची घडी मारायची आहे. इथे मी आता याचा चौकोनी आकार होईल अशा पद्धतीने पीठ लावून त्या पानांचा एकावर एक असं पीठ लावून घडी केलेली आहे. या चौकोनी आकारावरच आपल्याला परत पुन्हा दुसरं पान भरून मी असंच त्यावर ठेवणार आहे. आता हे पान मोठं होतं त्यामुळे एकाच पानाची मी अशी ही घडी केलेली आहे. जर तुमच्याकडे पानं छोटे असतील तर तुम्ही 2-3 पानांची अशी एकावर एक ठेवून तुम्ही अशी एक चौकोनी घडी करू शकता, का जेणेकरून त्याला लेअर जास्त येतील. आता याला म्हणजे आपल्याला चौकोनी घडी एक करायची आहे आणि त्याच्यावर परत दुसरी चौकोनी घडी करून ठेवायची आहे. इथे मी प्रत्येकी एका पानाला असं पीठ लावून त्याच्या चौकोनी घड्या केलेल्या आहेत आणि एका पानावर परत दुसरा पान असं जेव्हा रेडी झालेलं आहे ते एकावर एक ठेवलेलं आहे. अशा प्रकारे जवळजवळ 4 ते 5 पानं मी असे एकावर एक वाफायला ठेवणार आहेत. आपण जेव्हा पारंपरिक पद्धतीने अळूवडी करतो त्यामध्ये पानाचे असे रोल करतो, त्यामध्ये बऱ्याचदा पीठ बाहेर येतं आणि मग अळूवडीचे नीट असं आकार येत नाही. त्या अशा पद्धतीने जर केलं तर आपली पीठही बाहेर येत नाही आणि अतिशय सोपं आहे, वेळही आपला वाचतो. आता इथे बघू शकता तुम्ही चाळणीवरती ते पान जे रेडी झालेलं आहे ते ठेवलेलं आहे. आता दुसरं पान असंच मी त्याला पीठ लावून ते त्यावर ठेवणार आहे आणि लेअरसुद्धा याला खूप साऱ्या येतात आणि ते दिसायलाही छान दिसतं. तुमच्या घरी पार्टी असेल किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, देवाला नैवेद्य करायला आपण बऱ्याचदा अशी आळूवडी असते पुरणपोळीसोबत, तर अशा पद्धतीने अगदी कमी वेळात आपण अशी चविष्ट आणि रुचकर आणि दिसायलाही अतिशय छान आळूवडी करू शकतो आणि आपला वेळही वाचतो त्यामुळे.
अशा प्रकारे इथे मी सगळ्यात जवळजवळ 3 ते 4 पानं ते एकावर एक ठेवलेली आहेत. व्यवस्थित थोडंसं प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते एकमेकांना चिकटतील आणि पीठ आपलं बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने ती पानं सगळे व्यवस्थित चिकटवायची आहेत त्या पिठाने. यासाठीच आपल्याला पीठ भिजवताना काळजी घ्यायची आहे का जेणेकरून पीठ जास्त पातळ पण होणार नाही आणि घट्टही होणार नाही. इथे आपलं रेडी आहे आणि मग मी त्यावर थोडेसे तीळ टाकलेले आहेत सजावटीसाठी. इथे तीळ टाकणं अगदी ऑप्शनल आहे, कारण आपण आधीही पीठ भिजवताना तीळ टाकलेले आहेत. इथे मी थोडंसं पाणी ठेवून इडलीच्या भांड्यामध्ये त्यावर चाळणी ठेवली आणि हे वाफायला ठेवलेलं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं वाफवून झाल्यानंतर आपले आळूवडीचं असं रेडी आहे. आता ही आळूवडी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. थंड होऊन झाल्यानंतर मी इथे त्याचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही हवा तो शेपमध्ये आळूवडी कट करू शकता. मी अशा चौकोनी शेपमध्ये आळूवडी कट करून घेतलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही त्याला किती लेयर्स आलेले आहेत आणि आपल्याला दिसायला किती छान दिसते आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने आणि कमी वेळात होणारी ही अळूवडी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हालाही यामध्ये काही वेगळ्या ट्रिक्स वगैरे असतील तुमच्या तर त्याही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे अगदी खारी जशी असते ना, त्याला लेअर जशा येतात तशाच पद्धतीने या अळूवडीला लेअर आलेल्या आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसतो. त्यामुळे आपण अशा स्नॅक्स जर आपल्याला काही आपल्या घरात कार्यक्रम असेल आणि त्यावेळेस जर आपल्याला असा काही वेगळा पदार्थ ठेवायचा असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. इथे कढईमध्ये मी तेल गरम होऊ दिलेलं आहे आणि मग त्यामध्ये अळूवडी तळायला टाकलेली आहे. जास्त अळूवडी तळायला टाकायच्या नाही एकाच वेळेस, का जेणेकरून मग त्या तेल खूप पितात. आता इथे आधी तळून घेतल्यानंतर मी त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवलेले आहेत खाली आणि मग ते पूर्ण तेल निथळल्यावर अशा प्रकारे आपली अळूवडी रेडी आहे. यावर थोडंसं खोबरं मी किसून टाकलेलं आहे सजावटीसाठी, दिसायलाही छान दिसतं. यामध्ये मी तुम्हाला एक सांगेल की अळूवडी तळताना नेहमी फुल गॅसवर तळा, की जेणेकरून ती व्यवस्थित कुरकुरीत तळली जाईल आणि त्यामुळेच आपली अळूवडी अतिशय कुरकुरीत आणि खमंग होते. अशा प्रकारे आपली अळूवडी तयार आहे. ही कुरकुरीत आणि चवदार वडी तुम्ही नाश्त्यात किंवा चहासोबतही खाऊ शकता. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संबंधी तुमचा काही फीडबॅक आणि तुमच्या काही सूचना, प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा.
चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.